विधान परिषदेचे आपल्या जिल्ह्यातील सदस्य आमदार, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तमनगौडा रवी पाटील, आपल्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रेश्मा अक्का होर्तीकर, चन्नाप्पा होर्तीकर, सिद्धू अण्णा शिरसाड, औंढीचे सरपंच अण्णासाहेब कोडक, तुकाराम बाबा महाराज, संखचे सुभाष पाटील, रेवाप्पण्णा लोणी, बसवराज दोडमणी, अमोल डफळे, सचिन होर्तीकर. हा कालखंड काही लहान नाही, कालखंड काही लहान नाही. आणि आम्ही अनेक ठिकाणी आश्रमशाळा बघितलेल्या आहेत, पण एवढी नीटनेटकी आणि व्यवस्थित स्वच्छ असणारी आश्रमशाळा आणि मुलांची व्यवस्था कदाचित दुसरीकडे कुठं नसेल, एवढी चांगली व्यवस्था ही आपल्या संस्थेमध्ये आपण सर्वांनी ठेवलेली आहे. खरं म्हणजे बापूंचे सहकारी आणि आपल्या महादेवपण्णा होर्तीकरांचे वडील कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर, ज्यांचा उल्लेख आपल्या अण्णांनी केला, त्यांच्या कालखंडात त्यांच्या पुढाकारानं या संस्थेचा उगम झाला. कर्नाटकच्या सीमेवर असणारी थोडीशी जत तालुका दुर्लक्षित असणारा आपला तालुका गेले अनेक वर्षापासून होता.
आणि त्यामुळं अनेक वर्षापूर्वी स्वर्गीय बापूंचे आणि कल्लाप्पाण्णा होर्तीकरांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. स्वर्गीय बोरगीकर वकील पण त्यांच्याबरोबर या भागात काम करायचे आणि चन्नाप्पाण्णा होर्तीकरांचे वडील संस्थापक चेअरमन रामचंद्र होर्तीकर या सगळ्यांनी मिळून या संस्थेला नावारूपाला आणण्याचं काम केलं. आज संस्था अतिशय दिमाखाने उभी आहे. एवढी चांगली व्यवस्था या ठिकाणी करत असताना या भागातल्या सर्वांचाच या संस्था वाढीला आशीर्वाद आणि सहकार्य मिळालं यात काही शंका नाही. आणि म्हणून आज आपली इतकी उत्तम व्यवस्था या ठिकाणी सर्वांच्या समोर उभी राहिलेली आहे. मला खात्री आहे की दर्जा चांगला टिकवला तर मला वाटत नाही की कधी काही अडचण येऊ शकते. आपण दर्जा उत्तम ठेवला म्हणून आश्रमशाळेतही मुलं आहेत, शाळेतही मुलं आहेत, कारण आता स्पर्धेचे दिवस आहेत. मुलांना चांगल्या व्यवस्था, सुखसोयी आणि चांगलं शिक्षण दिलं तर मुलांचा ओघ संस्थेकडं, शाळेकडं लागू शकतो आणि ते दर्जा टिकवण्याचं काम आपल्या सर्वांनी अतिशय व्यवस्थितपणाने केलंय. आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सुभाष होर्ती आहेत किंवा सगळेच दोन्ही तिन्ही व्यवस्था सांभाळणारे सगळे प्रमुख आहेत, त्यांनी चांगल्या पद्धतीनं ही संस्था टिकवण्याचं काम केलं, याबद्दल सर्वांनाच मी मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं म्हणजे आज आपल्या संस्थेच्या मार्फत हा सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि मला खात्री आहे की आपल्या भागातलं दैन्य कमी करण्यासाठी थोडा बहुत प्रयत्न हा ताकारी म्हैसाळ योजनेतनं थोडं बहुत पाणी येऊन या भागात झालेलं आहे. पण पाणी फार कमी येतं याची मला जाणीव आहे. गावाचं क्षेत्रफळाच्या मानानं पाणी फार टोकाला शेवटचं गाव असल्यामुळं कमी येतं आणि म्हणून आपल्या भागामध्ये आता विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम चालू झालेलं आहे. मला आठवतं की त्यावेळी आपले विलासराव जगताप साहेब, विक्रमदादा सावंत असतील, आमच्या सुभाष पाटलांचे वडील असतील, त्या सर्वांनी या भागात पाणी येण्यासाठी नेहमीच आग्रह धरलेला आणि त्यातून विस्तारित योजनेसाठी पाणी कसं द्यायचं हा प्रश्न पडलेला, कारण सर्व तज्ज्ञांनी सांगितलेलं की नदीत पाणी नाहीये. पण त्याच्यात पाण्याच्या वापरात काही बदल करून आपण 6 TMC पाणी फक्त जत तालुक्यासाठी उपलब्ध करून दिलं आणि आता 65 गावात पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये ही योजना पूर्ण झाल्यावर उरलेल्या 65 गावात आपल्याला कृष्णेचं पाणी मिळायला सुरुवात होईल, जी कायमची व्यवस्था असेल आणि ज्याचा फायदा उरलेल्या जत तालुक्यातील आपल्या 65 गावांना मिळेल. आज या तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत ज्याचा उल्लेख विलासराव जगताप साहेबांनी, विक्रम दादांनी केला. विलासराव जगताप साहेब म्हटले की आम्ही दोघंही आता माजी झालेलो आहोत. दोघांनी एकमेकाला माजी होण्यात जे पुढाकार घेतला आणि दोघांनी एकमेकाला माजी केलं, त्यामुळं ही परिस्थिती आलेली आहे. हे दोघांना जर कळलं, गेले का दादा, ह्या दोघांना जर कळलं तर निम्म काम आपलं झालं असं मी समजेन. आणि त्यामुळं आमचा किरकोळ छोटा पक्ष आहे आमचा, पण विनोदाचा भाग सोडून देऊ. शेवटी निवडणुका झाल्यावर एकदा झाल्यानंतर त्यावर बोलून काही फार उपयोग नसतो. आमचे आज निलेश लंके इथं आलेले आहेत. महाराष्ट्रातले एक अतिशय लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. शून्यातून शून्यातून त्यांनी स्वतःचं जग निर्माण केलेलं आहे आणि लोकांना असे नेते फार जीवापाड आवडतात. नगर जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्यांनी विधानसभेला उभा राहायचा निर्णय राष्ट्रवादीकडून घेतला आणि त्यानंतर त्यांनी विधानसभेला प्रचंड बहुमत मिळवलं आणि विधानसभेवर निवडून आले. विधानसभेत देखील काम करत असताना आपण आमदार आहोत असं न समजता, सामान्य माणसाची नाळ न सोडता त्यांनी लोकांचा विश्वास नगर जिल्ह्याचा संपादन केला, आमदारकीचा राजीनामा दिला आणि लोकसभेला उभे राहिले आणि लोकसभेला देखील प्रचंड मोठ्या शक्तीच्या विरोधात निलेश लंके साहेबांनी फार चांगला विजय मिळवला. आणि मला सांगायला पाहिजे की त्यांनी उभा राहायचा निर्णय घेतल्यापासून जे एका देवीच्या दारात नारळ फोडला आणि जी प्रचाराला सुरुवात केली, मला वाटतं कितीतरी दिवस ते सगळे गाव आणि गाव करत होते. इलेक्शन जाहीर व्हायच्या आधीच त्यांचा प्रचार 50-60% पूर्ण झालेला होता. त्यामुळं प्रचंड लोकांच्यात असणारा हा नेता आहे. महाराष्ट्रात जे काही ठराविक चेहरे आता नव्या पिढीतले पुढे येत आहेत, त्यात निलेश लंके हा चेहरा सामान्य माणसांचे प्रश्न सोडवणारा चेहरा असेल असा मला विश्वास आहे. त्यांनी लोकसभेत गेल्यानंतर एक आंदोलन केलं की दुधाला आधारभूत दर, आधारभूत किंमत दिली पाहिजे आणि पक्षातही त्यांनी आमच्याकडे आग्रह धरला की जाहीरनाम्यात ते घातलं पाहिजे म्हणून. त्यामुळे आम्ही देखील जाहीरनाम्यात घातलेलं होतं आमच्या निवडणुकीच्या आधी की आमचं सरकार आल्यानंतर महाविकास आघाडीचं दुधाला आधारभूत किंमत देण्याची किंवा सपोर्ट प्राइस देण्याचं काम आम्ही करू. म्हणजे 30 रुपये जर उत्पादन खर्च असेल तर किमान शेतकऱ्याला 35-38 रुपये मिळावा अशी त्यातली एक कल्पना होती. आणि त्यांनी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी उपोषण केलं. उपोषण केल्यावर संबंधित मंत्र्यांना रात्री उशिरा येऊन त्यांचं उपोषण अनेक दिवस केलं उपोषण, त्यांना उपोषण सोडण्याच्या साठी. आणि उपोषणाला कोण, सगळे सामान्य माणसं त्यांच्या उपोषणाला पाठिंबा द्यायला एकत्रित झालेले होते. त्यामुळे निलेश लंकेंनी त्या भागातले अनेक प्रश्न हे फार हिमतीनं आणि धाडसानं सोडवलेले आहेत. एखाद्या अधिकाऱ्याने चांगलं काम केलं नाही तर त्याच्यावर आवश्यक त्या पद्धतीनं त्यांच्या स्टाईलनं त्याच्यावर दबाव आणणं, गोरगरिबांची कामं करण्यासाठी जर कोणी चुकीच्या पद्धतीनं वागत असेल तर त्याला योग्य समज देणं, असा रॉबिनहुड टाईप काम हे निलेश लंकेंनी फार जोरदारपणानं त्यांच्या लोकसभा मतदारसंघात केलेलं आहे. आणि त्यामुळं सामान्य लोकांना पहिल्यांदाच आमदाराला हाताला खासदारांना हाताला धरून थांबवता येते, फोन करेल तिथं खासदार उपस्थित राहतात. कोणताही संघर्ष असला तरी खासदार त्या ठिकाणी येऊन त्या शेतकऱ्यांच्या सामान्य भाग म्हणून जतचा आजपर्यंतचा नावलौकिक आहे. भाग म्हणून जतचा आजपर्यंतचा नावलौकिक आहे. अनेक मोठमोठे नेते या ठिकाणी होऊन गेले.
जसे विक्रमदादा या ठिकाणी मागच्या वेळी आमदार होते तसे आमचे विलासराव जगताप साहेबही अनेक वर्ष या भागाचं बोलणारा भाग आहे. त्यामुळे या भागामध्ये आपण मगाशी पाहिलं असेल की या संस्थेची देखील कानडी मीडियमची शाळा आहे आणि मराठी इंग्रजी भाषेमध्ये आज आपल्या या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये शिकवलं जातं. त्यामुळं अनेक चांगले चांगले उपक्रम करणारा हा भाग आहे. या भागातल्या उद्योगांना चालना देण्याचं स्वप्न बरेच वर्ष आपल्या जत तालुक्यातल्या जनतेचं होतं, पण टोकाचा तालुका असल्यामुळं उद्योजक येतील का आणि आले तर त्याला आपण कशी चालना देऊ शकतो हा प्रयत्न अधिकचा करण्याची गरज आहे. मला खात्री आहे की भविष्यकाळात तेही काम झाल्याशिवाय राहणार नाही. अलीकडच्या काळामध्ये निवडणुका कशा होतात याचा चांगला अनुभव या भागातल्या जनतेला आलेला आहे. निवडणुका आता काही सोप्या राहिलेल्या नाही आणि त्यामुळं सामान्य माणसं निवडणुकीला उभा राहतील आणि ती निवडून येण्याचा प्रयत्न करतील. आता जिल्हा परिषदा, पंचायत समित्या विधानसभेला जेवढं स्टँडर्ड वर गेलेलं आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला माणसं अर्ज करतील की नाही हीच मला शंका वाटायला लागलेली आहे. त्यामुळं ज्याला ही आपल्याला विसरता येणार नाही, पण ही काळाच्या ओघात नव्या नव्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याला तोंड देण्याशिवाय दुसरं करतं कोणतंही हे नाही. इथं मार्केट कमिटी फार चांगली, सुजय नाना शिंदे आमचे चेअरमन आहेत. मार्केट कमिटी ही मिरज तालुका, कवठे महांकाळ तालुका आणि जत अशी मोठी मार्केट कमिटी लंके साहेब या जिल्ह्यात अनेक चांगल्या सुविधा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न इथली मार्केट कमिटी करत असते. त्यामुळं प्रगती करण्याच्या सगळ्या इच्छा या भागातल्या जनतेच्या मनात आहेत आणि आज पाणी हळूहळू यायला लागल्यामुळं या 2-4 वर्षामध्ये या तालुक्याचं स्वरूप प्रचंड बदलले, या तालुक्याचं स्वरूप प्रचंड बदललेलं दिसेल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो. आज स्वर्गीय कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर असतील, रामचंद्र होर्तीकर साहेब असतील, या सर्वांना मी मनपूर्वक आदरांजली वाहतो. आणि महादेवप्पा होर्तीकर चेअरमन संस्थेचे म्हणून आज काम करतायत, त्यांचंही वय मला वाटतं आता 77 वय झालेलं आहे आणि 77 वय आणि कल्लाप्पाण्णा होर्तीकर मला वाटतं 103 ना, 101 वर्ष त्यांचं आयुष्यमान आहे.
आपण लढ म्हणण्याची, पाठीवर थाप टाकण्याची क्षमता आपण नेहमीच दिलेली आहे. इथून पुढे सुद्धा आपण द्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सुंदर अशा पद्धतीचे विचार व्यक्त केले त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.